Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर केंद्र सरकारकडून महाराष्ट्रासाठी नवनवीन घोषणांचा पाऊस सुरूच आहे. यातून केंद्र सरकारनं आपला महाराष्ट्रावर विश्वास आणि प्रेम व्यक्त केलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की केंद्राकडून महाराष्ट्रासाठी आणखी कोणती घोषणा करण्यात आली. चला तर मग सुरू करूया. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून एक मागणी ही marathi माणसांकडून कायम केली गेली आहे, ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची. आणि या मागणीसाठी marathi माणसाला मोठा संघर्ष देखील करावा लागलाय. आता 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारनं ही मागणी मान्य करत प्रत्येक marathi माणसाला अभिमान वाटावा असा निर्णय घेतलाय. त्यासोबतच केंद्र सरकारकडून आणखी काही निर्णय घेत महाराष्ट्राला बळ देण्याचा प्रयत्न केलाय. त्यातला पहिला निर्णय म्हणजे अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई म्हणून निधी देणं. आपण पूर्वीपासूनच पाहत आलेलो आहे की महाराष्ट्रात एक वर्ष दुष्काळ तर एक वर्ष अतिवृष्टी असा निसर्गाचा खेळ सुरू आहे. यात प्रामुख्यानं आपल्याला मराठवाड्यासारख्या भागाचा समावेश दिसतो. यंदाच्या पावसाळ्यात मराठवाड्याला अतिवृष्टीनं झोडपलं होतं. यात छत्रपती संभाजीनगरचा काही भाग तसंच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव अशा जिल्ह्यांचा समावेश होता. यंदाच्या अतिवृष्टीमुळे या जिल्ह्यातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि पिकांचं नुकसान झाल्यामुळं इथला शेतकरी हा हवालदिल होऊन भविष्याच्या चिंतेत दिसत होता. मात्र केंद्र सरकारकडून मंत्रिमंडळाची बैठक घेत महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत निधी जाहीर करण्यात आला. आता केंद्र सरकारनं हा निर्णय घेऊन आपण राज्यातील बळीराजाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं असल्याचं दाखवून दिलं. तसंच राज्य सरकारनं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी भरपाई म्हणून 138 कोटींपेक्षा जास्तीचा निधी वाटप केलाय. मात्र त्यात केंद्र सरकारनं भर घालत 1492 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. आता राज्याचा निधी आणि केंद्राचा निधी दोन्ही मिळून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. तसंच राज्य सरकार तर maharashtra आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी विविध योजना आणि प्रकल्प घेऊन येतच असतं. यात प्रामुख्यानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करणं हे गरजेचं आहे. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 15 ऑगस्टला 1.5 कोटी महिलांच्या खात्यावर प्रत्येकी 4,500 रुपये जमा केले होते. आता याचा दुसरा हप्ता देखील महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र विरोधकांच्या मते सरकार ह्या योजना फक्त येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आणि महायुती सरकारला फायदा व्हावा यासाठी घोषित करते. मात्र या गोष्टींचा सकारात्मक दृष्ट्या विचार केला तर यातून maharashtra आणि महाराष्ट्राच्या जनतेला फायदा होतोय हे नक्की आहे. यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.